नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला, आजची गोष्ट ऐकूया. संजय घोडावत हे नाव आज उद्योग विश्वात मोठ्या आदराने घेतले जाते. कोल्हापूर येथील या उद्योजकाने केवळ व्यवसाय क्षेत्रातच नव्हे, तर शिक्षण, ऊर्जा, ग्राहक वस्तू, खाद्य प्रक्रिया आणि विमान वाहतूक अशा विविध क्षेत्रात भक्कम पाय रोवले आहेत. त्यांच्या दूरदृष्टी आणि मेहनतीमुळे घोडावत समूह आज भारतातील अग्रगण्य समूहांपैकी एक बनला आहे. पण अलीकडेच त्यांनी घेतलेला निर्णय देशभरात चर्चेचा विषय ठरला आहे. एका दिवसात तीन तीन Rolls Royce गाड्या खरेदी करणारे ते भारतातील पहिले उद्योगपती ठरले आहेत. आलिशान गाड्यांची आवड असलेल्या संजय घोडावत यांनी एकाच वेळी Rolls Royce Cullinan Series 2, Rolls Royce Ghost Series 2 आणि Rolls Royce Spectre EV या तीन सुपर लक्झरी गाड्या घेतल्या आहेत. या गाड्यांची एकूण किंमत तब्बल 27 कोटी रुपयांच्या घरात जाते. प्रत्येक गाडी वेगळी आणि खास आहे. कलिनन सिरीज 2 ही SUV श्रेणीतील गाडी असून तिची किंमत सुमारे 10.5 कोटी रुपये आहे. ही गाडी 6.75 litre twin turbo V12 इंजिनसह येते आणि तिची ताकद, आरामदायी इंटिरियर तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे ती जगभरात श्रीमंतांची आवडती ठरली आहे. गोस्ट सिरीज 2 ही लक्झरी सेडान श्रेणीतील गाडी असून तिची किंमत जवळपास 9 कोटी रुपये आहे. तिच्या सौंदर्य आणि आलिशान रचनेमुळे ती रोल्स रॉयसच्या सर्वाधिक लोकप्रिय मॉडेल्सपैकी एक मानली जाते. पण सगळ्यात मोठे लक्ष वेधून घेतले ते स्पेक्टर ईव्हीने. रोल्स रॉयसची ही पहिली इलेक्ट्रिक गाडी आहे. तिची किंमत जवळपास 7.5 कोटी रुपये असून ती 530 किलोमीटरचा रेंज देते. 0 ते 100 किलोमीटर प्रति तास वेग फक्त 4.5 सेकंदात घेणारी ही गाडी आधुनिक तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक विचारांची एकत्रित झलक आहे. संजय घोडावत हे केवळ गाड्या खरेदी करून चर्चेत आलेले नाहीत, तर त्यांच्या यशोगाथेमागे वर्षानुवर्षे केलेली कष्टाची साधना आहे. एक लहानशा गावातून सुरुवात करून त्यांनी जागतिक स्तरावर स्वतःची ओळख निर्माण केली. आज त्यांचा समूह हजारो लोकांना रोजगार देतो, समाजकार्यात योगदान देतो आणि आधुनिक भारताच्या प्रगतीला वेग देतो. एका दिवसात तीन Rolls Royce खरेदी करणं हे नक्कीच आश्चर्यकारक आहे, पण त्याहूनही मोठं म्हणजे भारतीय उद्योगपतींची वाढती क्षमता आणि जागतिक स्तरावर उभं राहण्याची ताकद याचं प्रतीक आहे. संजय घोडावत यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलाय की स्वप्न मोठी असावीत आणि ती पूर्ण करण्यासाठी धैर्य आणि कष्टाची जोड हवी. ही माहिती मराठी वर्ल्ड या फेसबुक पेजवरून घेतली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये नोंदवा आणि अशा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.